नमस्कार मित्रांनो, सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांना अखेर जुनी पेन्शन लागू, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत मोठी घोषणा. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय, अखेर कर्मचाऱ्यांच्या बाजूने घेतला निर्णय. शिंदे सरकारचा महत्त्वाचा निर्णय आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर बातमी आणि कोणाकोणाला ही पेन्शन लागू झालेली आहे आणि त्याच्या कशा प्रकारे निर्णय घेतलेला आहे. मागच्या वर्षी 14 मार्च 2023 रोजी ही समिती नेमली होती. समितीने अहवाल दिल्यानंतर विविध राज्यातील पेन्शन योजनेचा अभ्यास केल्यानंतर अहवाल सादर केला होता. त्या अहवालाचा विचार करून मंत्रिमंडळातील काही उच्च अधिकाऱ्यांनी यावर निर्णय घेतलेला आहे आणि ही पेन्शन लागू केलेली आहे. तर मित्रांनो, काय संपूर्ण बातमी ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. दिलेला शब्द पाळला, लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी निर्णय. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील बाजारातील चढ उतारामुळे निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासन स्वीकारेल असे जाहीर करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय आज विधानसभेत जाहीर केला. या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास त्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ, तसेच निवृत्तीवेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. हा निर्णय लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दृष्टीनेही हितकारक ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच कर्मचारी संघटनांना दिलेला शब्द पाळल्याचे नमूद केले. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालावर अभ्यास केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचे मुख्यमंत्र्यांनी म्हटले आहे. मुख्यमंत्र्यांनी निवेदनात म्हटले की, दिलेल्या आश्वासनानुसार राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशींवर वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव व सेवा विभागाचे अपर मुख्य सचिव यांनी संघटनेसोबत चर्चा करून सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे तत्त्वे निश्चित केली आहेत. त्यास अधिकारी कर्मचारी संघटनेने सहमती दर्शवली आहे. समितीचे निष्कर्ष व शिफारस विचारात घेऊन राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील बाजारामधील चढउतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे शिफारसीतले तत्त्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्तीवेतनाचे 60% इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. याबाबत राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. मुख्यमंत्री म्हणाले की, वयोमानानुसार निवृत्ती स्वीकारावी लागतेच. त्यामुळे निवृत्तीवेतन हाच अनेकांसाठी जगण्याचा आधार असतो. म्हणूनच सुरुवातीपासून आम्ही या विषयावर सुरुवातीपासून संवेदनशील राहिलो आहोत. निवृत्तीनंतर शासकीय कर्मचाऱ्यांना सुरक्षित व सन्मानपूर्वक आयुष्य जगता यावे हे तत्त्व मान्य केलं आहे. याविषयी आम्ही राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या विविध संघटनांशी वारंवार संवाद संपर्कात होतो. ज्या ज्यावेळी या संघटनांनी या विषयावर चर्चेची, बोलण्याची मागणी केली त्या त्यावेळी आम्ही त्यांना वेळ दिला. समितीच्या अहवालावरही बैठका घेण्यात आल्या. मंत्रिमंडळातील सहकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या प्रतिनिधींशी, तज्ज्ञांशी चर्चा केली. यात उपमुख्यमंत्री तथा तत्कालीन वित्तमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच विद्यमान वित्तमंत्री अजित पवार यांनीही सकारात्मक सूचना केल्याचेही मुख्यमंत्र्यांनी नमूद केले. दरम्यान, मध्यंतरी केंद्राप्रमाणेच राज्यातील 80 वर्षे पूर्ण झालेल्या निवृत्तीवेतनधारकांनाही वाढीव निवृत्तीवेतन देण्याची मागणी तसेच 2005मध्ये भरतीची जाहिराती निघाल्या, पण भरती प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याने कालांतराने सेवेत दाखल झालेल्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचे निर्णय घेतल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन व राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीबाबत शासनाने दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू केली. तसेच केंद्र शासनाप्रमाणे दिनांक 1 एप्रिल 2015पासून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात आली आहे. या आर्थिक वर्षात राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी तसेच राज्य स्वायत्त संस्थेतील कर्मचारी यांची संख्या 13,45,000 इतकी असून यामध्ये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असणारे कर्मचारी 8,27,000 इतके आहेत. त्यावर शासनामार्फत जुन्या निवृत्तीवेतन योजनेवर 52,689 कोटी इतका खर्च करण्यात आला आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत अंतर्गत शासनाचा हिस्सा 7,686 कोटी रुपये इतका आहे. याशिवाय एकूण वेतनावरील खर्च 1,27,544 कोटी इतका आहे. तुलनात्मक अभ्यास समितीविषयी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व जुनी निवृत्तीवेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करणारी समिती 14 मार्च 2023 रोजी स्थापन केली गेली होती. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीअंती खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबत ही समिती शिफारसी अहवाल सादर करणार होती. या समितीत भारतीय प्रशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकारी श्री सुबोध कुमार, के. पी. बक्षी, सुधीर कुमार श्रीवास्तव तसेच लेखा व कोषागार विभागाचे संचालक यांचा समावेश होता. या समितीनं अनेक राज्यातील परिस्थितीचा साकल्याने अभ्यास करून अहवाल सादर केला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही बातमी आपण पाहिली. पुन्हा भेटू एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.